गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मी Jahnavi Killekar च्या घरी आली आहे. गेल्या वर्षी नव्हते आले कारण का जान्हवीच बिग बॉसच्या घरात होती आणि फायनली या वर्षी येणं झालं पुन्हा एकदा. पण ही फ्रेम बघाल तुम्ही, जाऊबाई जोरात अशी फ्रेम आहे. <laughs> खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. खूप मिस केलं गेल्या वर्षी तुला आम्ही सगळ्यांनी.
हो, खरंच मी पण खूप मिस केलं. आणि मागच्या वर्षी आम्ही बिग बॉसच्या घरात होते, सो तेव्हाही खूप धमाल केली, कारण की बिग बॉसने आमच्यासाठी खूप काय काय केलं होतं. म्हणजे मोदकही खाल्ले बिग बॉसच्या घरात असून. सो मी बिग बॉसचं घर आत्ता बिग बॉसचं घर मिस करते आणि बिग बॉसच्या घरात असताना हे बाप्पा मिस करत होते.
आणि जाऊबाई म्हणायला की गेल्या वर्षी जान्हवीला मिस केलं, केलं का
अगदी अगदी मिस केला. म्हणजे बिग बॉस बिग बॉस पण चालू होतं, आम्ही सगळं आटपून ते बघायलाही बसत होतो आणि खूप मिस केलं.
मोदकाच्या घासाला? आणि म्हणजे जान्हवी कुठेही असेल तरी जान्हवी आली की समजतं की ही आली आहे सेटवर म्हणा किंवा कुठेही आवाजावरून. तर घरात म्हणजे शांतता झाली असेल ना त्यावर?
शांतता
हो हो अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही म्हणजे इतकं मिस करत होतो की म्हणजे ती जानूशिवाय शोभा नाही.
हां, कारण तिचं प्रिपरेशन खूप असतं.
<laughs>
आम्हाला एनकरेज करायचं पण काम तिचं असतं.
हो ना ना किती मस्करा, चला ना रेडी व्हा ना, फोटो काढूया, रील करूया.
सो तिला बरंच मिस केला.
अगं किती.
त्यासाठी
आणि शेवटच्या दिवशी पण नाचताना मला मिस केलं असेल ना खूप, कारण की मी इतकी नाचते इतकी नाचते आणि मग माझ्यामुळे यांना पण नाचावं लागतं.
खूप मिस केला ना, खरंच मिस केला.
<laughs>
घरातला गणपती आणि दरवर्षी आम्ही तुझ्या घरी येतो, दहा दिवस गणपती असतो आणि मी थोडक्यासाठी आरती मिस केली, पण काय माहोल असतो किल्लेकरांच्या घरात आणि काय कल्ला करता तुम्ही सगळे?
खूप म्हणजे खूप उत्साहाने सगळे आवर्जून येतात, कुठेही असू दे, सगळे एक फोन केला की सगळे पहिले आरतीला. म्हणजे इनफॅक्ट दोन तीन वर्षापूर्वी ईशान जास्त इंटरेस्टेड नव्हता, पण यावर्षीपासून तो चक्क आरती बोलतोय अगं.
आरती पण म्हणतोय.
म्हणजे आम्ही आर आर आरतीकडे बघतो आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लुक, म्हणजे ईशान आणि शिनू आमचे दोघं पण लहान मुलं, आणि यावर्षी ते आरती गातायत, सो एक वेगळी मजा आहे यावर्षी.
मजा येते.
<laughs>
पण गेल्या वर्षी जसं मी म्हणाले की बिग बॉस घडलं आणि जान्हवी म्हणजे बाप्पाचीच ही कृपा की तुझी इतक्या वर्षांची मेहनत आणि बिग बॉस आयुष्यात येणं, त्यानंतर लोकप्रियता मिळणं, खरं तर बाप्पाचा आशीर्वाद आहे, कारण का आपल्या प्रत्येक छोट्या गोष्टी बाप्पा बघत असतो आणि कला आपल्या अंगात असणं ही त्याचे म्हणजे आपण त्याचे फेवरेट आहोत, है ना. तर बाप्पा आणि तुझं कनेक्शन काय?
खूप जवळचं कनेक्शन आहे, कारण की माझ्या माहेरी पण बाप्पा बसतात. सो तेव्हापासूनचीच ती म्हणजे मज्जा करायची सवय तिथपासूनचीच आहे. आणि आत्ता सासरी असल्यामुळे मी माहेरी जात नाही, शेवटच्या दिवशी जाते फक्त, कारण की तिथे सात दिवसाचे गणपती असतात. पण जास्त मी मजा आम्ही इथे करतो. <laughs> हो, ती मजा इथे घेऊन आली आहे.
ती मजा इथे घेऊन येते. गेल्या वर्षी बिग बॉसच्या घरात तू मोदक केलेलेस का?
हो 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 मोदक
खूप छान.
आणि ते मोदक कोणी शिकवले तेही विचार, कोणी शिकवले?
केले.
<laughs>
अगं मला अजिबात मोदक स्टील आज बारा वर्ष हा
पण आवड असते, करायची आवड अगदी सुरुवातीपासून असते.
पण यावर्षी, हा यावर्षी मुद्दामून मेन्शन करावं असं वाटतं, यावेळी पूर्ण मोदक बनवताना जान्हवीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत
सुरुवात
मदत केली, मदत केली, मदत
जान्हवी होती
शेवटपर्यंत होते
केली.
आमच्यासोबत.
मी.
दिसलेत ना ते?
होय.
<laughs> अगं नाही, मी फक्त त्यांना ते लाटून दिलंय. म्हणजे पहिले हा पहिल्यापासून शेवटच्या मोदकापर्यंत माझा हात लागलाय.
ॲटलिस्ट तीच मोठी हेल्प झाली.
सो अगं आज बारा वर्ष झाली मी मोदक शिकते, अजूनही येत नाहीये मला मोदक बनवता. पण बिग बॉसच्या घरात एक वेगळीच एनर्जी होती. अगं तिथे कोणालाच काही करता येत नव्हतं. तर त्यातल्या त्यात मला हो
ही जरा
त्या त्यात ती थोडीशी
त्यातल्या त्यात मला जरा तरी काहीतरी येतं.
आम्ही ट्रेन करून पाठवलेलं ना तिला.
हो ऍक्च्युली
पण आहे ना, मला तुमच्याशी जाऊबाई म्हणून बोलाय कमी, पण मैत्रिणी म्हणून तुम्ही नेहमी असता आणि टचवूड हे नातं असंच राहू देत. अ, किती ग्रेट आपण प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आपलं काम म्हणा किंवा आपल्या आयुष्यात जी माणसं येतात त्यां त्यांचं येणंसुद्धा बाप्पाची कृपा असते आणि किती ग्रेटफुल फील करता की ही हे कुटुंब मिळालंय आणि हे असंच तुम्ही एकमेकींना धरून पुढे जाणार.
खूप म्हणजे अ, अगदी ना आम्ही खूप क्लोज होत ग एकमेकींना, खूप क्लोज. म्हणजे कुठेही जायचं असेल, काही करायचं असेल.
हां, प्रत्येक गोष्टीत सजेशन हवं असेल काय,
हां ॲक्च्युली संध्या थोडी बिझी असते, ती मॅनेजर आहे. हां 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 जेवढा वेळ असते ते.
पण जेव्हा जेवढी असते तेवढा वेळ ती आमच्यावर स्पेंड करते.
पण मी सगळ्यात जास्त डोकं कोमलविनींचं खाते, म्हणजे पावला पावलाला.
सगळ्या बाबतीत, सगळ्या बाबतीत अगदी आधी.
तुम्ही मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहात ना?
होय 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 होय. हा, त्यामुळे तिला बरंचसं सजेस्ट करते मी प्रॉपर तिच्या मनासारखं.
सतत म्हणजे कोमलिनी हे, हो कोमलिनी हे, कोमलिनी ते, कोमलिनी हे नाही झालं, कोमलिनी ते नाही झालं, असं तसं तसं सगळं प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं त्यांच्याकडे.
हां हा, सोल्युशन माझ्याकडे असतं तिच्या सगळ्या प्रॉब्लेमचं, हे मात्र बरोबर म्हणाली.
हो.
पण तिने अभिनयात अ, तिचं करिअर करते, पण अ, तिला स्टार्टिंगपासून म्हणजे आधी आपल्याला कसं राहायचं, कसं स्टाईल करायचं हे इथून धडे आलेत का सुरुवात?
नाही नाही नाही, हे आधीपासूनच तिच्या अंगात, आधीपासून.
हा नाही माझ्याकडून इकडे आले.
हा, हे म्हणाल तरी चालेल, हे म्हणाल तरी चालेल.
हो हो आम्ही काही वेळा बऱ्या बऱ्याच वेळेला तिच्याहून इन्फ्लुएन्स होतो आणि बऱ्याच गोष्टी आम्ही शिकतोही.
हो हो
That is the best part of her.
हा हा हा.
हां,
बाकी छोट्या छोट्या गोष्टी ती विचारते, पण तिचं हे स्वतःच्या आधीच पासूनच.
जसं की फोटो पोज
हा हा.
आत्ताच इनफॅक्ट थोड्या वेळापर्यंत म्हणलं हे काय करू, ह्याचं काय करू, ती ती ऑलवेज.
आत्ता थोड्या वेळापूर्वी हा तर मी तिला हा चेंज, संध्या चेंज, संध्या म्हणते अगं तुझी शूटिंग नाही सुरू आहे ते <laughs> चेंज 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 करायला. सो मग मी त्याला असं काही ना काही म्हणजे मला जे जमतं आपल्या इंडस्ट्रीमधलं ते मी सजेस्ट करत असते.
येस, पण बिग बॉसमधून बाहेर आल्यावर मालिका, मग रियालिटी शोमध्ये दिसलीस तू, तर अ, म्हणजे कमाल वाटतं तुला असं बघताना, कारण का आपलं किती जुनी मैत्री आहे आणि अ, म्हणजे काय एक्सप्रेस करावं हेच मला कळत नाही आहे. पण अ, आज तुझ्या घरी आल्यावर एक पॉझिटिव्हिटी नेहमीच असते. आता बाप्पाला thanks म्हणायचं झालं तर ते कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी असेल आणि अशा कोणत्या गोष्टी घडल्या खूप अनएक्सपेक्टेड होत्या तुझ्यासाठी?
सगळ्यात मोठा आयुष्यातला टर्निंग पॉईंट म्हणजे बिग बॉसमध्ये सिलेक्शन होणं. ॲक्च्युली खूप कठीण प्रोसेस आहे आणि त्यातून सिलेक्ट करणं चॅनलने ही खूप मोठी गोष्ट होती आणि तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता. पण मध्यंतरी बिग बॉसमध्ये गेल्यानंतर मला फार पश्चाताप झाला की मी का बिग बॉसमध्ये आली आहे, मी हे करायला नाही आले बिग बॉसमध्ये आणि आपसूक माझ्या हातून हे काय घडलंय, काय झालंय. पण शेवटी बाप्पा होते आणि नंतर तो चेंज ओव्हर झाला आणि मी म्हटलं जी खरी जान्हवी आहे तीच आता आपण जगासमोर आणूया, जे होईल ते होईल. मग मी कदाचित त्या स्वभावामुळे बाहेरही जाईन, सो ते होईल ते, पण नाही, बाप्पाच्या कृपेने मी माझं ओरिजिनल जान्हवी दाखवली आणि शेवटपर्यंत होते. सो टर्निंग पॉईंट म्हणशील तर बिग बॉस, आणि त्यासाठी मी खरंच थँकफुल आहे बाप्पांना, खरंच.
आणि लोकांनाही माहिती आहे की खरी जान्हवी कशी आहे, सो ते अजूनही तुझ्यासोबत आहे, तुझे फॅन्स.
येस येस येस, खरंच खरंच.
वहिनी, तुम्ही काय सांगाल, कोणत्या गोष्टींसाठी ग्रेटफुल आहात? मग ते फॅमिली रिलेटेड असो किंवा जान्हवी किंवा तुमच्या अ, मित्रपरिवार, फॅमिली असं.
Thank.
बाप्पांना म्हणजे सगळ्याच गोष्टी आप अगदी दिवसाची सुरुवात बाप्पाच्या नावापासून होते. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना सांगायच्या. ही बिग बॉसमध्ये असतानाही बरेच प्रे वगैरे रात्री पण, झोपायच्या वेळी, सकाळी उठल्यावर पण, म्हणजे जे काही चांगलं घडतंय ते बाप्पामुळे असं मी तर समजते.
आणि हो नक्कीच, अ, कारण का ह्या बाप्पाने आम्हाला आजपर्यंत जे बांधून ठेवलं आहे, आमच्या फॅमिलीला बांधून ठेवलं आहे, त्याच्यासाठी आम्ही ऑलवेज ग्रेटफुल अँड ग्रॅटिट्यूड आहोत आणि असंच कायम आम्ही सोबत राहू हीच बाप्पाचरणी प्रार्थना आणि always we will be together.
आम्ही सगळे सण एकत्र साजरे करतो,
<laughs>
सगळे सगळे
सगळे म्हणजे इथेच असतात, कारण की सासूबाई माझ्यासोबत राहतात ना. सो सगळे सण एकत्र आम्ही ह्याच घरात सेलिब्रेट करतो.
पण तेच म्हणते मी की एकत्र येऊन बघा किती मजा येते. जे एकदम असे वेगळे राहतात, खरं तर एकीमध्येच अ, म्हणजे क्या
अरे, एकीचं
एकीमध्ये
खूप धमाल आहात तुम्ही सगळे आणि मी फार वेळ घेत नाही कारण का अ, स्वयंपाक करायचा असेल, बरंच कामं असतील. सो <laughs> कोमल वहिनी,
कोमल वहिनींचं डिपार्टमेंट आहे जेवण करणं. बास.
आवरले, तुम्ही येणार म्हणून आवरलं होतं सगळं. सो निवांत आहोत, निवांत अगदी.
असेच राहा एकत्र आणि दरवर्षी आपण भेटूच गणपतीच्या निमित्ताने. नवीन नवीन प्रोजेक्ट्स कर, बाप्पाचा आशीर्वाद आहे, तथास्तु म्हणतोय तो मागून. Yes, thank you so much guys. आणि जाता जाता आवाज दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती Morya.
Morya Morya.
आशीर्वाद दिला बाबा.
खालपर्यंत यांच्या आरतीचा आवाज येतो गेटपर्यंत, ही कमाल गोष्ट आहे. Thank you guys, thank you.
Thank you, thank you so much, thank you so.
Thank you, thank you, thank you.